हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ध्रुवाच्या नाश्त्यासाठी मी बनवली आहे साबुदाण्याची खीर. पौष्टिक आणि सहज पचणारी साबुदाणा खीर आपण 1 वर्षाच्या पुढील बाळाला देऊ शकतो. यामध्ये दूध, गूळ, ड्रायफ्रूट्सची पावडर टाकल्यामुळे प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणात असतात, जे बाळाच्या बौद्धिक आणि शारीरिक वाढीसाठी उपयुक्त ठरतात.
काय झालं? इकडे बघ, काय झालं? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? शेंग पाहिजे? इकडे बघ, हे शेंग पाहिजे. बघू काय खातोय. उलट नको चालू, पडशील. काय खातोय तू? काय खातोय दाखव. पोटात दुखाल ना असलं खाऊन काही पण. डेट म्हण, डेट डेट डेट. दाखव कसं छान आहे, छान खाऊन दाखव. छान छान, हळूहळू खायचं. खा ना, खायचं तुला? उलट नको ना चालू. काय नाही निघत ना ते.
आज स्वयंपाकामध्ये घेवड्याची शेंग चपाती आणि पालकची भाजी बनवली होती. ध्रुवासाठी सुद्धा मी दुपारच्या जेवणासाठी पालकची भाजी थोडीशी फिक्की बनवली होती.
काय चपाती करू दे ना, करू दे ना चपाती. लावू भात, लावू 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 लावू. द्या इकडे, दे ना चपाती करते मी. तुला पीठ देऊ? पीठ पीठ देऊ तुला? काय देऊ? पीठ देऊ? हो.
ध्रुवाला खेळवण्यासाठी घरात बरीच माणसं आहेत, त्याची आजी, पप्पा, अंकल. पण स्वयंपाक करत असताना त्याला माझ्याकडे चक्कर मारायचीच असते.
इकडे कोण उभा आहे?
काही नाही, माझ्याकडे येऊन फक्त रडून थोडंसं अटेन्शन घ्यायचं असतं.
ध्रुवा इकडे बघ.
ध्रुवा, काय केलंस तू हे गाडीचं? कर.
बाई बाई. बाई.
नीट कर आता ती गाडी, तू तोडलीस ना, नीट कर. ब्रह्मा तशी चालवायची असते आता? कशी चालवणार आता तू ब्रह्मा? <laughs> बस तूच आता. बाई म्हणायचं नाही, तुला किती वेळा सांगू? चालव.